प्लायवूडच्या एका शीटचं घनफूट कसं काढायचं, त्याचबरोबर ह्या संपूर्ण शीटचं घनफूट कसं काढायचं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, संपूर्ण पहा. तर सर्वात पहिले आपण लांबी, रुंदी आणि उंची पाहून घेऊया. बघा, प्लायवूडची लांबी 8 फूट आहे, ठीक आहे. त्यानंतर 4 फूट प्लायवूडची रुंदी आहे, 18 मिलीमीटर ही प्लायवूडची उंची म्हणजेच जाडी आहे. चला करूया कॅल्क्युलेशन. तर पहा, जी प्लायवूडची शीट आहे आपण लांबी, रुंदी आणि उंची घेतलेली आहे. लांबी 8 फूट, रुंदी 4 फूट आणि उंची म्हणजे त्याला जाडी सुद्धा म्हणतात 18 मिलीमीटर, 18 mm. बघा, हे आपण फूटमध्ये कसं कन्वर्ट केलं मी एकदा सांगतो. 18 mm म्हणजे 10 न भागितले की झाले सेंटीमीटर. त्यानंतर आपल्याला पुन्हा भागायचं आहे, त्याला 2.54 भागितले आपल्याला भेटलेले इंच, याला भागिले 12 केले की आपल्याला भेटले फूटमध्ये, तर 0.590. तर बघा, 18 mm म्हणजे 0.0590 फूट, ठीक आहे, हे कॅल्क्युलेशन. त्यानंतर तिघांचा गुणाकार जर आपण केला तर एका शीटचं घनफळ आलेलं आहे 1.888 घनफूट, हे एका शीटचं आहे. आता अशा 51 शीट आहे, मग आपण काय करणार, एका शीटला 51 मल्टिप्लाय करणार. या इकडे हे बघा, एका शीटचं घनफळ 1.888 घनफूट, मग 51 शीटचं घनफळ काय होईल, एका शीटचे घनफळ गुणिले 51, म्हणजेच काय 1.888 गुणिले 51, म्हणजेच काय 51 प्लायवूडचे घनफूट काय झालं 96.288 घनफूट. म्हणजे हे जेवढे प्लायवूड तुम्हाला दिसतेत या सर्वांचं जर घनफूट विचारलं तर किती आहे, 96 जवळजवळ घनफूट. आता आपण डायरेक्ट या संपूर्ण शीट किती घनफूट आहे हे पण मोजू शकतो. तर आपल्याला लांबी, रुंदी, उंची घ्यायची आहे. तर आपण लांबी तर घेतलेली आहे 8 फूट, रुंदी घेतलेली आहे 4 फूट. आता आपण सर्व उंची एकदाच घेऊया, ठीक आहे. आणि उंची घेतली तर 3 फूट ही उंची झालेली आहे. तर आता पहा डायरेक्ट घनफूट कसं काढायचं. बघा, लांबी 8 फूट, रुंदी 4 फूट आणि उंची 3 फूट घेतली आपण सर्व प्लायवूडची. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची म्हणजे 8 फूट गुणिले 4 फूट गुणिले 3 फूट म्हणजे जवळजवळ 96 घनफूट ह्या संपूर्ण प्लायवूड्स आहेत. बघा, इथं हे जो फरक पडलेला आहे तर ह्या शीट एकमेकांवर ठेवलेला आहे म्हणून तेवढा फरक पडलेला आहे. तर अशा पद्धतीनं कोणतेही प्लायवूड जर आपल्याला लांबी, रुंदी आणि उंची दिली असेल तर आपण त्याचं घनफूटमध्ये काढू शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.